नांदेडला आज महिला मेळावा असेल, युवक असेल, त्याचबरोबर माझ्या माता भगिनींसोबत संवाद साधण्याच्या दृष्टीने आजचा दौरा आयोजित केला आहे. खरं तर आज मंत्रिमंडळाची बैठक असल्यामुळे मला थोडासा विलंब झाला, पण मला मनापासूनचा आनंद आणि समाधान आहे की एक उत्साहाचं वातावरण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आम्ही घोषित केल्यापासून आणि त्याचबरोबर आदरणीय अजितदादांनी महायुतीच्या सरकारने अर्थसंकल्प जाहीर केल्यापासून एक वेगळाच उत्साह, आनंद आम्हाला नागरिकांमध्ये जाणवत आहे. आणि त्या संदर्भातच संवाद साधण्याच्या दृष्टीने आम्ही महिला, युवक आणि त्याचबरोबर युवतींचा मेळावा आज नांदेडमध्ये आयोजित झाला.
ताई, विरोधक हे टीका करतायत, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही घोषणा केलेली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना घोषित झाल्यापासूनच उदंड प्रतिसाद हा महिलांकडून मिळत आहे. मी आज तगत आमच्याकडे 1 कोटी 40 लाखापेक्षा अधिक अर्ज हे प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी साधारणपणे